हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना पहाटेचे 3:30-4 वाजले आणि ना मम्मीचं त्यांचं चालू आहे कुरड्या करायचं. शेजारच्या मॅडम आहे, त्यांच्या कुरड्या करायच्या होत्या. आमच्या इथेच केल्या होत्या, कारण तिकडे जागा नव्हती त्यांच्या इथे, त्याच्यामुळं. आणि ना मी झोपलेलीच होते, मम्मीने आणि त्यांनीच कुरड्या बनवल्या, कारण मला सकाळी उठूशीच नाही वाटत, कारण मेकअप ऑर्डरला जायचं असल्यावर त्या उठावंच लागतं सकाळी. त्याच्यामुळे ना भरपूर जणं होते कुरड्या करायला, त्याच्यामुळे ना मी उठलेच नव्हते.
तेल आहे का त्याला?
धाकटाय मला करायचं.
हा?
राम हुशार आहे ना?
ते म्हणले हुशार आहे.
हा, तुम्हाला जोडी येतो, तुम्हाला जोडी येतो,
कार्तिक, राम पोरगी पाहिजे होता.
तुम्हाला जोडी येतो. काय तिथं तेलाचा डबा घे ना, या पाण्यात थोडं टाकाय वा.
बस बस बस, मला फक्त हटायचं जमत नाही. कडक होऊन जाईन तो त्याच्यातला.
एक अशी एक साडी आणून मॅडम.
आणि ती टाक.
मी ना तिकडं चहा ठेवला आहे माझ्यासाठी आणि माझी ना आत्ताच आंघोळ झाली आहे आणि उद्या आमच्या कुरड्या करायच्या, त्याच्यामुळे ना मम्मी आणि दादू गेले ते गहू दळायला. तर ते येईपर्यंत चहा आणि थोडंसं स्वयंपाक पण करून घ्यावं लागेल मला, कारण ते आल्यावर त्यांना तेच काम करावं लागेल, ते पिळावं लागतं ते. तर मी ना स्वयंपाक करून घेते आता, चहा घेतला का लगेच.
मी ना ते साडीचं ब्लाऊज पीस लावलं होतं, त्याच्यामुळं ते हे झालं का नुकतं काढ हा ना.
हा हा, त्याच्यामुळे हा, त्याच्यामुळे झालं.
आणि हे साडीचं घट्ट आहे ना जरा.
साडीचं घट्ट आहे बघ.
इकडे ना आता कस्टमर चालू होते, मी ना आयब्रो करते आणि मम्मीला ना ब्लाऊज शिवायचे होते आणि त्याच्यामुळे ना मीच आयब्रो करते आणि फेशियलचे पण कस्टमर येणार आहे. आणि ना इकडे ना आता Bride आलेली होती, तिचं फेशियल वॅक्सन ते होतं, तर ऋतुजा आहे ना तिचं फेशियल करते. आणि जी Bride आहे ती माझी स्टुडंटची आणि जी फेशियल करते ती पण. आणि 30 तारखेला लग्न आहे तिचं, त्याच्यामुळे ना तिला फेशियलला वॅक्सला त्याला बोलवलेलं होतं. आणि तिचं मेकअपची ऑर्डर पण आपल्याकडेच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते पण व्हिडिओ बघायला भेटतील आणि इंस्टाग्रामवरती पण रील्स बघायला भेटतील. अपेक्षा गमे ID आहे, त्याच्यावरती मिनी ब्लॉग आहे आणि अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्ट आहे, त्याच्यावरती मेकअपचे व्हिडिओ बघायला भेटतील. कसं वाटतं गं? लय काम करावं लागेल, हाल राहते ना.
नवरीला थोडं एवढं सांगत असतील का?
मग
करता तुम्ही बी आता.
मग बाई हळद लागू सर करावं लागत आम्हाला काम.
तुम्ही केलं का
मग
माझं तर जेव्हा लग्न जमलं तेव्हापासून केलंच नव्हतं.
नाही, मी नव्हतं केलं.
लॉकडाऊन मधली?
मी आजारी पडलो त्याच्यामुळे मी काहीच नव्हतं केलं.
नाही नाही, मी काहीच नव्हते करत, काहीच नव्हते करत. फक्त पप्पा
का बरं तुझ्या किती वाजता लग्न लागलं होतं तुझं?
<laughs> 4 वाजता आले, एंगेजमेंट, हळद आणि लग्न 8 वाजता घरी होतो. <laughs> लॉकडाऊन मध्ये काच झालं असं काहीच.
लॉकडाऊन.
घ्या.
सरबत का कोणतीही
तिघींचा टी शर्ट धरला होता. ठीक आहे जरा कोण आलं?
घ्या हो, आहे नवरी बाई, घे, थकले असन.
ये दादे.
सरबत पिऊन घे, एनर्जी येईल.
किती काम कोण आहे होताई? नाही तिकडे.
धर.
आणि एक काम करणारी बाई.
नाही, राहू दे ना, थांब ना, घे ना.
घ्या हो कांबळे वहिनी.
त्यांना दे, तिला दे ना.
बाबा कडे तर हा.
आधी पिऊन घ्या दोघी जणी.
तिकडं पाहा ना, मम्मीची गंमत पाहा तिकडं.
पडदा पाहि ना, पडदा सुद्धा पाचाला
ए, आधी पिऊन घे.
आधी घ्या.
साईडला थोडा पडदा सुद्धा.
पिऊन घ्या आधी, मग तुमचं
पूजाचा डायरेक्ट वॅक्स नाही आयब्रोचा. लय डेंजर स्किन आहे बाई तिची.
हे बघ, वाटलं काही? हा नाही ना, काही नाही दोऱ्यापेक्षा.
नाही, एवढं नाही काही. मग ते सेफ आपण ना दोऱ्याने करू त्याला.
डोळ्याचं ऑपरेशन चालू आहे. यांनी पार धरलाय, ती मागून उभी हे इकडून करी ती.
बाई बेदरायची मी खाली. हा ऋतुजा, बाई बेदरायची खाली.
घाबरू नको ग पूजा.
ऑपरेशनच चालू आहे म्हणल्यावर.
ती मस्त भरती नाही रिकामी घाबरत, तुम्हाला घाबरेन ती एवढं.
खालून पण पकडे,
आकार पण देता येईल बहिणी.
हे काय हे
खालून पकड ना, असं ओढून धर ना थोडंसं.
नाही काय अगं
बोट भरवशील नाही तर.
नको, इकडचे कमी झाले वाटतं काम करू. हां.
पाहिलं का? बुबुळ नाही ना.
केशांवर नवरदेव म्हणशील.
एकदम छान झालं.
भारी झाले.
मग ते दोऱ्यामध्ये रेषा त्या माहिती आहे का, सोड.
बाई तिची स्किन असले अवघड आहे.
तरी स्किन नाही झाली पाहिली का?
हा आता बस, आता याच्यापेक्षा जास्त नाही, सोड, एकदम छान झालं.
सोड पूजा. हां, ऑपरेशन झालं पूजा, पाय डोळ्याचं.
Finally successful operation.
skin लय अवघड आहे बाई तिचं.
Successful operation
Operation success झालं.
सक्सेस केलं आहे.
डेंजर स्किन आहे.
काय होतं गं?
मम्मीने ना आता चहा ठेवलाय.
हे आलं टाकायचं राहिलं.
तिथंच आहे तू जवळ तिकडून. साडे आले आता. मी मस्त झोप घेतली. मी झोपेलो तरी कस्टमर चालूच होते वाटतं. चालूच होते का गं कस्टमर?
ब्लाऊज शिवायला.
आता पण आली होती ब्लाऊजसाठी. चहावर चालला आहे.
आता नाही घ्यायचे ब्लाऊज.
इतकी ब्लाऊजची गर्दी आणि त्याच्यामुळे ना आता घ्यायचीच नाही ब्लाऊज शिवायला. अजून एका नवरीचे ब्लाऊज शिवायचे ते तर किती ब्लाऊज आहे, डायरेक्ट गोणी भरायचे ते तेवढे पूर्ण करायचे. उद्या आम्हाला कुरडया बनवायच्या आहे. मम्मीची आत्ताच तयारी चालू आहे. पातेल्याचं बोर्ड घ्यायचं. काळ्या तर मध्ये मध्ये करायचंच राहतं त्याला नुसतं लुडबुड. त्या बघ त्या टपात तोंड घालून. याच्यात चिक आहे आमचं.
पाहिलं का?
लय वास येतोय पण बापरे. किती वाजता उठणार आहे तू?
3 ला उठून.
मला तर उठूशीच नाही वाटत बाई. का बरं काय माहिती, मला उठूशीच नाही वाटत. चाल रे काळ्या.
काल नव्हतं चाळली मी माती, पण तिला खडे रुतले हाताला, ते पातेल्याला बी चरपल.
लय पातळ झालं ते पाणी.
मग तसंच करायचं होतं. हे बघ काय झोपलं.
त्याला दे चोपडून,
कालू, आ कालू.
त्याला दे चोपडून.
अरे वा, किती गोड आलं बघ.
हम्म.